एखादा देश ज्या वेळेला धर्मांधतेचा गुलाम होतो तेव्हा काय होतं? त्या देशामध्ये समाजविघातक शक्तींना बळ मिळतं. लोकांचे अधिकार सातत्याने पायाखाली चिरडले जातात आणि सर्वत्र अराजकता माजते. Bangladesh हे राष्ट्रसुद्धा अशाच काही धर्मांध शक्तींना बळी पडलं आणि दिवसेंदिवस आता तिथली परिस्थिती बिकट होत चालली आहे. शेख हसीना सत्तेवरून पायउतार झाल्या आणि लष्कराने Bangladesh ची सत्ता आपल्या ताब्यात घेतली. यानंतर तिथल्या अल्पसंख्याकांना विशेषतः हिंदूंना रात्र वैऱ्याची आहे याचीच प्रचिती येऊ लागली. हिंदू मंदिरांना लक्ष्य करण्यापासून ती त्यांची घरं ताब्यात घेण्यापर्यंत कट्टरतावाद्यांची मजल गेली. आता मात्र या कट्टरपंथीयांनी समाजाची वीण कायमची उसवण्यासाठी इथल्या आध्यात्मिक शक्तींवरच घाला घातलाय. मागच्या काही दिवसांपासून बाउल संप्रदायातील गायकांवर Bangladesh मध्ये हल्ले होत आहेत आणि आता तर या कट्टरतावादी लोकांनी लालन फकीर यांची समाधी तोडण्याची धमकी सुद्धा दिली आहे. नेमकं प्रकरण आहे तरी काय? बाउल संप्रदायाचा इतिहास काय आहे? याच गोष्टींविषयी आज जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत सिद्धेश कांबळी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मोहम्मद युनूस यांनी Bangladesh च्या सत्तेची धुरा स्वीकारल्यापासून तिथल्या धर्मांध शक्तींना बळ मिळाल्याचं दिसून येते. विद्यार्थी आंदोलनाचा बुरखा घातलेल्या चळवळीने बघता बघता विध्वंसक रूप धारण केलं. इस्कॉनच्या चिन्मय दास यांना झालेल्या अटकेमुळे तर या विध्वंसक चळवळीचा कडेलोट झाला. धर्मांध समूहांचा हिंसाचार, या हिंसाचाराविरोधात प्रशासनाची अनास्था यामुळे Bangladesh आतील अल्पसंख्याकांना कोणीही वाली उरलेला नाही असं चित्र दिसून आलंय. याच कट्टरतेचं पुढचं पर्व आपल्याला आता दिसून येतंय. काही दिवसांपूर्वी तौहिदी जनता या गटाने बाउल गायकांवर हल्ला केला. सात नोव्हेंबर रोजी बाउल संप्रदायाच्या AbulSarkar यांना अटक करण्यात आली होती. ईशनिंदेच्या आरोपाखाली लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्याचं कारण पुढे करत ही कारवाई करण्यात आली. अबुल सरकारच्या कार्यक्रमांचे व्हिडिओ व्हायरल करत त्यांच्या विरोधात जनक्षोभ तयार करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. या विरोधात बाउल संप्रदायातल्या लोकांनी सरकारचा निषेध नोंदवत आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान तौहिदी जनता आणि आंदोलनकर्त्यांमध्ये चकमक झाली आणि पोलिसांनी अखेर हे आंदोलन दडपशाही करत चिरडून टाकलं. तेवीस नोव्हेंबरच्या दरम्यान माणिकगंज येथे बाउल समर्थकांवरती या कट्टरतावाद्यांनी हल्ला केला. यातल्या तौहिदी जनता या संघटनेविषयी आपण आता माहिती घेऊया. तौहिदी जनता ही संघटना हेफाजते इस्लाम या कट्टरतावादी इस्लाम संघटनेशी जोडली गेलेली आहे. दोन हजार एकवीस साली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या वेळेला Bangladesh ला भेट दिली त्यावेळेला जाणीवपूर्वक या संघटनेने आंदोलन करत तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. Bangladesh मध्ये दंगली घडवून आणत या संघटनेने जाणीवपूर्वक अल्पसंख्याकांची कोंडी केली होती. तौहिदी जनतेच्या समर्थकांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा पाडण्याचं सुद्धा काम केलं. अशातच आता एकोणीसाव्या शतकातील बाउल संप्रदायाचे कवी अशी ओळख असणाऱ्या लालोन शहा यांची कबर उखडून टाकण्याची धमकी या कट्टरतावादी संघटनेच्या लोकांनी दिली आहे. Bangladesh आतील कुश्तिया जिल्ह्यातल्या छोरिया गावामध्ये या कवीची कबर आहे.
वेळोवेळी बाउल संप्रदायाचे मेळावे इथे भरत असतात. अनेकांसाठी हे स्थान पवित्र आहे. मात्र काहींच्या मते लालन यांची कबर म्हणजे मूर्तीपूजेचं प्रतीक आहे, म्हणूनच ती उद्ध्वस्त करण्याची मागणी इस्लामी कट्टरतावादी लोकांकडून केली जाते. आता आपण बाउल संप्रदायाविषयी माहिती जाणून घेऊया. हिंदू धर्मातील वैष्णव विचारधारा आणि सुफी परंपरा यांच्या संगमातून बाउलचा जन्म झाला. या संप्रदायामध्ये गौडिया वैष्णव बंगाली हिंदू आणि सुफी बंगाली मुस्लिम अशा दोन्ही धर्माचे लोक वावरतात. त्यांचा विशिष्ट पोशाख आणि संगीत परंपरेसाठी ते प्रसिद्ध आहेत. एकतारा आणि डुग्गी या वाद्यांच्या सहाय्याने ईश्वरावरील श्रद्धा ते आपल्या गीतांच्या माध्यमातून व्यक्त करतात. लालन शहा हे एकोणीसाव्या शतकातील असेच एक प्रसिद्ध बाउल लोककवी होते. त्यांनी आपल्या रचनांच्या माध्यमातून समन्वयवादी विचार मांडण्याचा प्रयत्न केला. रवींद्रनाथ टागोर यांच्यावर देखील लालन शाह यांच्या रचनांचा प्रभाव होता. त्यांनी आपल्या प्रवासी या मासिकामधून त्यांच्या कविता लोकांपर्यंत पोहोचवल्या. पश्चिम बंगाल आणि Bangladesh चा हाच सांस्कृतिक वारसा आता दुर्दैवाने नष्ट होतोय. कट्टरपंथीयांच्या हातात सत्ता गेल्यामुळे समाजातील विखार वाढीला लागलाय. अशा वेळेला आजारी पडलेल्या समाजाला गरज असते ती समन्वय साधणाऱ्या लालन शाह यांच्या शब्दांची आणि बाउल संप्रदायाच्या विचारांची. एका प्रकारे हा विचार नष्ट करण्याचा प्रयत्न करत Bangladesh मधल्या सत्ताधाऱ्यांनी जगाला एक गंभीर इशाराच दिलाय. एकेकाळी रवींद्रनाथ टागोरांनी आमार सोनार बांगला असं म्हणत या भूमीचा गौरव केला होता. याच Bangladesh च्या या स्थित्यंतराविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.